हाय हॅलो सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अश्विनी नेवलकर व्लॉगमध्ये. तर बघा आता ही संध्याकाळचे साडेसात आठ वाजलेले होते आणि आम्ही निघालो होतो रेल्वे स्टेशनला. तर तुम्हाला मी shopping चा व्हिडिओ दाखवला होता की आम्हाला बाहेर कुठेतरी जायचं होतं, तर तिथेच आम्ही निघालो आहे. तर तुम्हाला पुढे कळेलच, व्हिडिओ पूर्ण बघा आम्ही कुठे जातोय. तर तर बघा आता आम्ही नागपूरच्या रेल्वे स्टेशनला आलेलो होतो आणि ट्रेन यायला दहा मिनटं वेळ होती, तर आम्ही उभं होतो ट्रेनची वाट बघत आणि थोडंसं व्हिडिओ पण तिथे शूट केला. खूप गर्दी असल्यामुळे जास्ती काही शूट करता आलं नाही आणि मग ट्रेन वगैरे आल्यानंतर लगेच व्हिडिओ पण बंद करावं लागलं, कारण ट्रेनमध्ये चढताना भरपूर गर्दी पण होते. आणि कृषिका बघा, आम्ही तिला बॅगवरतीच बसवून ठेवलेलं होतं कारण खूप गर्दी असल्यामुळे. आणि आता बघा आमची ट्रेन पण आलेली होती, तर तुम्हाला ट्रेन पण दाखवते. सॉरी, ही ट्रेन नव्हती आमची, पण मी शूट करताना आम्हाला वाटलं की ही आमचीच ट्रेन आहे. त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो, नऊ साडेनऊ वाजलेच होते आणि लगेच मग जेवायला पण घेतलं, कारण आमच्या सीट्स मिडल आणि अप्पर असल्यामुळे खालच्यांना झोपायचं पण होतं, तर त्यांना पण त्रास नको म्हणून आम्ही लगेच जेवण पण करून घेतलं. भाकर चटणी वगैरे आम्ही बनवली होती सकाळी. आणि चला तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि तुम्हाला परत भेटतो. व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा, आवडेल तुम्हाला नक्की. आमची जर्नी तुम्हाला पूर्ण बघायला नक्की आवडेल.
त्याच्यात किती आहे? दोन आहे का?
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आता रात्रीचे किती वाजले हो?
तिकडे सरक लवकर सर.
<laughs> नाही ते दिसतच नाही ना. चला तर आता रात्रीचे पावणे दहा वाजले आणि आता आमचं ट्रेनमध्ये जेवण वगैरे आटोपलं आहे.
हा,
तुम्ही आमचा व्हिडिओ बघितलाच असेल. तर आता आम्ही निघतोय आणि त्यानंतर आता इथे लाईट्स वगैरे बंद होऊन जाईल थोड्या वेळाने, त्यामुळे मी लवकर शूट केलाय आणि नंतर आम्ही झोपून जाऊ आणि तुम्हाला सकाळचा व्हिडिओ येईल मग डायरेक्ट, त्यासाठी मी पटापट शूट केला हा व्हिडिओ.
पोलीस काका आहे, शांततेत राहा. ते आधी होऊ दे पूर्ण, मग म्हणता. हा, विषय आहे नाही, इथे दोनच आहे. हो आहे आहे. हिला टाकला बरं तिकडे.
आणि जेवण पण आम्ही लवकर आटोपलं, कारण मग लाईट बंद झाली की जेवता पण नसतं आलं आणि शूट पण मी केलं नाही, कारण शूट करत असती तर मग जेवताना पण भरपूर वेळ झाला असता, त्यामुळे मी काही जास्त शूट केलं नाही.
कोणाला टाकतो? हिला, ऋषिकाला. हे जे पॅकेट्स आहेत ना, हे असे झाले, हे आपल्याला शूज वगैरे ठेवायला कामात येतात. रूम कशाला, वेस्टेज आहे ना. आपण शूज वगैरे नाही करत तर अनवॉन्टेड मटेरियल राहतं.
आणि आम्ही चाललोय दिल्लीला. तुम्हाला मी सांग सांगितलं की नाही या व्हिडिओच्या आधी माहिती नाही, पण आता सांगतीये.
पॅकेट मध्ये जातात आपल्याला, काहीतरी वेस्टेज जाणारच आहे ते. प्रत्येक रूम मध्ये वेगवेगळे जाणार.
तर आम्हाला जायचंय दिल्लीला, आम्ही निघालोय. तिथनं आम्ही तिकडे कुठे जाऊ फिरायला ते तुम्हाला जसे जसे व्हिडिओ येईल तसं तसं तुम्हाला दिसेलच, माहीतच पडेल.
मम्मी मम्मी मम्मी, एक मिनिट, इकडे बर्फ टाकू.
हा, तुम्हाला आम्ही बर्फ दाखवू. आणि आता कृषिका दाखवते कुठे बसली आहे. तर आता आमचं हे सगळ्या बेड सेटिंग चालू आहे, त्यामुळे मी अशी उभी आहे इकडे.
ते तुझी एक चादर दे. हे झाली सेटिंग.
तर इथे बेड, इथे चादर वगैरे टाकली आहे, आता इकडे टाकली.
हा, इथे एक लागेल. नाही, इथे आहे का?
आता वरती आमचं अप्पर, मिडल आणि अप्पर आहे झोपायसाठी, तर त्यासाठी आता असं सुरू आहे.
एक आहे ना, याला पण दोन झाल्यात.
तर चला मी दाखवते कृषिका.
मी
चालेल.
उतरून द्या.
कृषिका हाय, कुठे चालली?
थांबा एकच मिनिट. हे पेपर ठेवून देतो मी.
कुठे?
हा.
आई.
आईस मध्ये चालली? ओ आ पण आईस नाही भेटले तर ग परी?
आईस I doubt ice भेटेल म्हणून.
मसुरीमध्ये स्नोफॉल मिळेल ना उद्या?
हा
मी पॉझिटिव्ह आहे का?
भेटेल.
चला झालं.
मावशी, उतरून दे.
हा
अश्विनी, अं, ती बॅग याला घेऊन ये.
थांब ना. हो हो.
चला तर गुड मॉर्निंग सर्वांना. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ सकाळचा येतोय तुम्हाला, म्हणजे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. तर कृषिका पण बघा सकाळी सकाळी उठलेली होती आणि सकाळी आमच्या ट्रेनमध्येच ब्रेकफास्ट पण आलेलं होतं आम्हाला, तिकीटमध्येच इन्क्लुडेड होतं. तर ब्ले ब्रेकफास्ट वगैरे सगळे करत होते, पण मी उठली उशिरा, त्यामुळे मी काही केला नाही. आणि आता बघा सारिका आणि परी कशी खिडकीतनं सगळं बघतीये व्ह्यू. खूप मस्त दिल्लीचा व्ह्यू होता. अशी सकाळी धुके धुके, थंडी, गारवा खूप मस्त होता सकाळचा वारा. तर ते सगळं कृषिका आणि सारिका तिथनं बघत होती, तर मी पण त्यांचं थोडंसं बघताना शूट केलेलं आहे. आणि माझा चेहरा बघा झोप न झाल्यामुळे कसा दिसतोय, कारण रात्री कृषिका खूप त्रास देत होती, तिने काही झोपू दिलं नाही मला बरोबर, तर सकाळी पण काही झोप झालेली नव्हती.
हाय हाय. चला तर आम्ही पोचलोय delhiला आणि इथे आता मस्त फ्रेश वगैरे झालो, थोडंसं तयारी वगैरे केली आणि आता चाललोय आम्ही delhiच्या मेन स्टेशनला, कारण तिथनं आम्हाला जायचं आहे मसूर, देहरादून मसुरी.
मसुरीला.
तर त्यासाठी आम्ही आधी delhiला shopping करायची आहे दिवसभर, कारण आमची ट्रेन संध्याकाळची आहे. तर आता दिवसभर आम्ही shopping करू. तर चला तुम्हाला delhiचं मार्केट फिरवते मी आणि काय काय आहे तर आपण बघू आणि काय काय घेतलं ते पण बघू. चल जायचं, चलो. आणि आमचे बाकीचे तिकडे ऑटो बघायला गेले आहे, तोपर्यंत येतीलच ते आता. चलो टॅक्सी मिल गई, अब हम निकलेंगे delhi मेन स्टेशन.
मी समोर बसते, तू माग बसते तिकडे.
काय नाही, इकडे ठेवा ना, येते ना.
परी हाय.
सारिका बॅग ठेवते वरती.
मी समोर बसते.
चला.
गॉगल होता का आपल्याकडे?
एक तर तीन तीन चष्मा तोडून ठेवते ही मुलगी.
चला, खूप थंडी आहे इकडे delhiला, पण आता थोडीशी ऊन वगैरे निघाली आहे म्हणून बरं वाटत आहे दुपारला, पण संध्याकाळला परत तसंच
उद्या एक मला एक फोन लावतो ना पोहोचलो.
अं, यार, दस पंधरा किलोमीटर गेले छे सौ.
होणार. सारिका मॅडम समोर बसले आहे परीला घेऊन. परी दिसते का ग? हाय कर सारिका.
हाय. उद्या मला मोबाईल.
छान. तर चला आता आपण आता कुठे चाललो?
New Delhi.
Old Delhi,
Old Delhi metro, old Delhi railway station.
old Delhi, old Delhi station.
Old Delhi स्टेशनला चाललो आता आम्ही.
तर अं, तिकडे गेल्यानंतर shopping पण करायची आहे.
मेरी शाम को मसूरी की ट्रेन है.
बघू आपण.
मसूरी तो ओल्ड दिल्ली से ही रहता है ना?
बघा आता आम्ही एक गाडीच केली आणि गाडीमध्ये थोडंसं सामान पण असल्यामुळे मोठीच करावी लागली. आणि आता बघा आम्ही दिल्लीला जात असतानाच बघा रस्त्यावरचे पण तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तिकडचे दिल्लीचे रस्ते पण बघा छान आहे आणि ट्रॅफिक भरपूर आहे. छोटे रस्ते आणि ट्रॅफिक जास्ती आहे त्या रोडवरती. मला तर खूप भीती वाटत होती, कारण इतक्या जवळून गाडी चालवतात, काहीच त्यांना भीती वाटत नाही. तर बघा रस्ते पण छान होते आणि इकडे हिरवळ, थंडावा, गारवा खूप मस्त होतं. सकाळी सकाळी तर खूप थंडी वाजत होती. आणि आम्ही आत आता इथनं ओल्ड दिल्लीला चाललो आहे मेन स्टेशनला. तर बघा आता तिकडे चला तर जाता जाता आम्हाला लाल किल्ला पण दिसला आणि इथेच फना पिक्चरची वगैरे शूटिंग झाली होती असं ते आम्हाला ड्रायव्हर दादांनी सांगितलं होतं. चला तर तुम्हाला पण मी दाखवतीये पूर्ण लाल किल्ला, बघून घ्या ज्यांनी बघितलं नसेल. खास तुमच्यासाठीच मी शूट केलेला आहे. आणि आता आलो आहे आम्ही दिल्ली जंक्शन रेल्वे स्टेशनला. तर इथेच आम्ही पूर्ण बॅग्स वगैरे ठेवल्या होत्या आणि इथे बॅग वगैरे ठेवून आम्ही मग चांदनी चौक मार्केटला निघालो होतो. गर्दी पण बघा स्टेशनवरती खूप होती, भरपूर पब्लिक असते, खूप भीती वाटते आणि मुलांना पण खूप सांभाळून ठेवावं लागतं. मिस्टर गेले होते रूम बघायला, कारण आम्हाला लॉकरमध्येच सगळं बॅग वगैरे ठेवायच्या होत्या. तर तोपर्यंत आम्ही बाहेर उभं होतो. तर ऊन होती बाहेर, त्यामुळे आम्ही उन्हातच थांबलो, पण खूप छान वाटत होतं उन्हामध्ये उभं राहताना. आता आम्ही लॉकरकडे जातोय. तर लॉकरकडे जाताना सारिकांनी व्हिडिओ शूट केलेला होता. तर बघा कृषिका कशी पप्पांच्या बॅगवरती बसून जाते, कारण हातात पकडून पॉसिबल नव्हतं. आमच्याकडे लगेज पण भरपूर होतं. चला तर आता आम्ही निघालो एक्सलेटरने रूमकडे जायला. तर ते पण मी तुम्हाला शूट करून दाखवते, कारण एक्सलेटरचा प्रवास कृषिका पहिल्यांदाच करत होती. तिला पण खूप मजा येत होती की मम्मी हे कसं जातं ॲटोमॅटिक, आपण वरती चाललो आहे असं तिची बडबड पण सुरू होती. आणि म्हणूनच मग मी तिची मजा बघायला शूट केलेलं होतं. आणि बघा तिथे खूप सेफ होते सगळ्यांच्या बॅग्स वगैरे, कारण तिथे कॅमेरे आणि तेवढी सेफ्टी त्यांनी ठेवलेली होती. तर मी शूट करून पण दाखवते तुम्हाला. बघा त्यांच्या कॅमेरा वगैरे त्यांचा सुरूच होता, त्यांच्या स्क्रीनवरती पण दिसत होतं, त्यामुळे तिथे बॅग्स ठेवायला पण सेफ होतं सगळं. आमचा नंतर नंबर वगैरे लिहून घेतला बॅगवरती आणि बॅग आम्ही सगळ्यासोबत ठेवताना पण मी थोडासा शूट केला, कारण आपल्यासाठी असो व्हिडिओ म्हणून.
चांदणी जाऊ.
चला आता आम्ही लॉकरमध्ये बॅग वगैरे पण ठेवल्या. आता आम्ही चाललो चांदनी चौक मार्केटला.
पंडितजीकडे जाऊ, रेंटमध्ये बढियापैकी.
तर आता थोडंसं पहिले पोटोबा, नंतर मार्केटिंग. तर अं, चला पहिले आता काहीतरी खाऊन घेऊ थोडंसं.
परी, परी तर काही माझा हात पकडत नाही, फक्त सारिका पाहिजे परीला.
दत्तक घेतलाय.
हा, चलो अभी जाएंगे चांदनी.
ती झोपली माझ्याकडे छान.
कोणतं मार्केट कहते?
अरे इकडे
चांदनी चौक. चांदनी चौक.
ए आकर ऋषिका, आकर लवकर आकर.
बघा आता आम्ही ऑटो तिथनं ऑटो केला चांदनी चौक मार्केटला जायला. ॲक्च्युली ते जवळच होतं, पण आम्ही थकलो असल्यामुळे आम्ही काही पायी पायी गेलो नाही, ऑटो केला आणि ऑटोतच गेलो. तर आता तुम्हाला चांदनी चौकचा व्हिडिओ नेक्स्ट पार्टमध्ये येईल. तर इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू लगेच आपण दुसऱ्या पार्टमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि enjoy करा.